नमस्कार लर्नर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे चैतन्य ओतेकर. ते आपल्याकडे चरोलीमधून गाडी शिकण्यासाठी येतात ते, तर ते त्यांचा फीडबॅक सांगतील आज. चैतन्य, सांगा कसं वाटलं तुम्हाला ट्रेनिंग?
एकदम परफेक्ट, सगळं प्रॉपर टिप्स अँड ट्रिक्स सांगतात, म्हणजे कसं हँडल करायचं गाडीला, प्रत्येक गोष्ट प्रॉ प्रॉपरली गाईड करतात. अं, मी ॲक्च्युली कात्रजला राहिलाय, बट माझ्या मामानी पण क्लास इकडनंच केला होता.
मामांनी केला होता तुमच्या आमच्याकडे क्लास.
हा. हम्म.
हा, तुम्ही राहायला कात्रजला आहेत.
मग हा, मग मी सुट्ट्यांसाठी आलतो म्हणून मग अं, मामा म्हणला की इकडेच क्ला- इथंच क्लास कर, म्हणजे इथं परफेक्ट शिकवतात एकदम प्रॉपरली. माझ्या मामाने पण केलता आणि अं, भावानी पण केला, तर मग इथंच केला मी क्लास.
आतापर्यंत तुमचा जो अनुभव आहे तर कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम चांगलं, एकदम परफेक्ट सगळे अं, म्हणजे एव्हरीथिंग.
जे तुम्हाला तुमच्या मामाने सांगितलं होतं की परफेक्ट शिकवलं जातं इथे, ते आहे का योग्य?
हा, परफेक्ट शिकवलं जातं. आहे, हा.
ओके, मग काय सांगाल तुम्ही लर्नर मित्रांसाठी ज्यांना शिकायचं त्यांना?
त्यांनी येऊन जॉईन करावं आणि शिकून प्रॅक्टिस करावं. सर एकदम प्रॉपर गाईड करतात.
ओके, चलो, thank you.
Thank you.